मुंबईत सुरू असलेल्या या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत मोठ्या संख्येनं आंदोलक पोहोचलेत. सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये हे आंदोलक थांबलेले असून त्यांच्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं एकोणतीस ऑगस्ट पासून अत्यावश्यक सोयीसुविधा पुरवण्यात आल्या. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धेश भंडारे यांनी, पाहूया.
मनोज जरांगे पाटील सध्या मुंबईतील आझाद मैदान येथे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्या मराठा आंदोलकांना वाशी येथील एक्झिबिशन सेंटरमध्ये राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. पण आंदोलकांची भावना मात्र काहीतरी वेगळीच आहे. आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊया आंदोलकांची भावना नेमकी काय आहे.
अ, सरकारतर्फे आमची काही सोय नाही. आम्ही गावगाड्यातून जमा करून भाकर भाजी आलेली आहे. आम्हाला आणखीन गावाकडून वाटं लावत आहेत. गावाकडले म्हणत आहेत की जोपर्यंत पाटलाचा नि आदेश येत नाही तोपर्यंत तुम्ही इथंच राहा, लागेल तितकं काही आम्ही गावाकडून पाठवू. स्वतः आम्ही स्वखर्चातून आणत आहे. सरकारतर्फे आम्हाला तिळभर काही नाही. आम्ही पंधरा दिवसाचं राशन आणलेले आहे, तांदूळ, पीठ समजा आणलेले, भाजीचं साहित्य. जोपर्यंत साहेबाचा आदेश येत नाही, जरांगे पाटील साहेबाचा, तोपर्यंत आम्ही कुठेही हलणार नाहीत. जोपर्यंत साहेब म्हणत नाहीत चला, तोपर्यंत आम्ही जाणार पण नाहीत.
त्या दिवशी आम्हाला बाथरूम दिलं नाही, तर पाणी दिलं नाही, काहीच दिलं नाही त्यानं. उगर आमची गैरसोय केली. आम्ही इतकं राशन घेऊन आलेत, पुऱ्या सरकारला आम्ही इथं पंधरा दिवस जेव घालतो आम्ही इथं. आमच्यापाशी आता एवढं राशन आहे, गावागावातून सगळ्या गावातल्या माणसाने घेऊन आलेले आहेत. शेख मराठा समाज एक न एक घरातल्या सगळ्यांनी आम्हाला वाटायला लावले जातात. जे येणारा माणूस आहे मराठी समाज, ते त्यांनी गावाकडून जेवण घेऊन आले. लागल पिठलं, भाकर, चपाती, ठेसा, चटणी काय लागल ते पंधरा दिवस फडणवीस सरकारला आम्ही ते जेव घालू फुकट, ते बी पाण्यासहित, जेवण्यासहित, राहण्यासहित करू सोय त्याची. आमच्यापाशी एवढं साहित्य आहे. आपण एवढी सरकारने आमची गैरसोय केली, जोपर्यंत पाटील जोपर्यंत उपोषण उठत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून कुठंच हलणार नाहीत, हे आमचा शब्द आहे.
वाशी एक्झिबिशन सेंटरमध्ये त्यांच्यासाठी सरकारने ही मोठी गैरसोय केलेली आहे. सगळं अन्नधान्य हे स्वतः स्वतःच्या घरातून आणत आहेत आणि स्वतःच्या मराठा बांधवांना खायला घालत आहेत. मी सिद्धेश भंडारे, pudhari news.